दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा येथील प्रगतशील शेतकरी वैभव तुकाराम गायकवाड यांना नुकताच कृषी कृषीथान या भारतातील अग्रगण्य प्रदर्शनाच्या माध्यमातून कृषी क्षेत्रात कार्यरत असलेले शेतकरी, कृषी उद्योजक, विस्तारक, संशोधक, विद्यार्थी यांचा सन्मान करण्यात येत असतो. सन 1998 पासून सुरू असलेल्या कृषी प्रदर्शन आजवर या माध्यमातून 3000हून शिवलांचा कृषीवलांचा सन्मान करण्यात आला आहे. त्या अनुषंगानं वैभव गायकवाड यांच्या कार्याची दखल घेत यावर्षीचा डाळिंब उत्पादक शेतकरी सन्मान या पुरस्कारासाठी गायकवाड यांची निवड करण्यात आली होती. ह्युमन सर्व्हिसेस फाउंडेशन व मीडिया एक्झिबिट्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने यावर्षी कृषीत्थानच्या प्रवृत्तीचं आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी वैभव गायकवाड यांना हा पुरस्कार कृषीत्थानचे संजय न्याहारकर व साहिल न्याहारकर यांच्या उपस्थितीत राहता येथील डाळिंबरत्न बाबासाहेब गोरे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. वैभव गायकवाड यांना डाळिंब उत्पादक शेतकरी पुरस्कार व जिजाबाई तुकाराम गायकवाड यांना कृषी क्षेत्रात करत असलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल कृषी कर्मयोगी गौरव पुरस्कार द्राक्ष विज्ञान मंडळ नाशिक यांच्या वतीनं मिळाल्याबद्दल त्यांचा सामाजिक कार्यकर्ते बापू तात्या चव्हाण, पालखेडचे उपसरपंच बबलू गायकवाड, शालेय समिती अध्यक्ष रामनाथ पिठे, संदीप पिठे, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक दिलीप झुरडे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सत्कार केला आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
गायकवाड तथा काका गायकवाड यांचे बंधू वैभव गायकवाड यांना नुकताच नाशिक येथे कृषी प्रदर्शन 2-3 दिवसापूर्वी आयोजित करण्यात आले होते. महाराष्ट्रातून या कृषी प्रदर्शनासाठी हजारो शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते आणि आपण परिस्थिती आजची बघतोय का एका बाजूला आसमानी संकट आहे आणि दुसऱ्या बाजूला हे कृषी प्रदर्शन. यामध्ये असे बी काही दिंडोरी तालुक्यामध्ये जे शेतकरी आहेत, जे आपल्या जीवाचं रान करतात, अहोरात्र कष्ट करतात आणि आपले कुठंतरी नाव व्हावं या आशेपोटी न काम करता ते शेती कशी असावी याची प्रचिती पालखेड येथील आमचे मित्र वैभव गायकवाड हे आपणाला सर्वांना ज्ञात आहे. ज्यांचं याआधी त्यांना अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. त्यांच्या मातोश्री असतील जिजाबाई गायकवाड यांनाही 8 दिवस 15 दिवसापूर्वी पुरस्कार मिळालेला आहे. आणि संपूर्ण शेती कशी करावी न डगमगता आणि.